त्रिंगलवाडी हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात आहे. हे थळ घाटातून जाणाऱ्या प्राचीन व्यापारी मार्गावर आहे. त्रिंगलवाडी गावाजवळ हा किल्ला आहे. गावाजवळ असलेले त्रिंगलवाडी पाटबंधारे धरण 1978 मध्ये बांधले गेले. त्रिंगलवाडी हे गाव इगतपुरीपासून ७ किलोमीटर अंतरावर आहे. इगतपुरी हे मुंबई नाशिक रेल्वेमार्ग तसेच राष्ट्रीय महामार्ग NH 160 वर स्थित आहे. इगतपुरीहून त्रिंगलवाडी गावात जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला इगतपुरी शहरातून जातो आणि दुसरा घोटी येथे NH 160 कडे उत्तरेकडून बाहेर होऊन पुढे जातो. बलयादुरी गावातून. त्रिंगलवाडी किल्ला उत्तर-दक्षिण टेकडीवर आहे. ही एक मेसा रॉक निर्मिती आहे. चढाई अतिशय सोपी आहे आणि गावातून गडाच्या माथ्यावर पोहोचण्यासाठी सुमारे 30 मिनिटे लागतात. लेण्यांची उपस्थिती दर्शवते की लेणी आणि किल्ला 10व्या शतकाच्या आसपास बांधला गेला असावा. कोकणाला नाशिकला जोडणाऱ्या व्यापारी मार्गाकडे दुर्लक्ष करण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. 1636 मध्ये शहाजी, राजा शिवाजीचे महाराजांचे वडील, यांना माहुली फोर्ट येथील पराभवानंतर ते मोगलांच्या स्वाधीन करावे लागले. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचा ताबा कधी घेतला हे माहीत नाही. पण 1688 मध्ये हा किल्ला मोगलांनी जिंकला. 1818 मध्ये त्र्यंबकगड किल्ला पडल्यानंतर ब्रिटिशांच्या स्वाधीन झालेल्या 16 किल्ल्यांपैकी हा एक आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी जैन गुंफा मंदिर आहे ज्यामध्ये सुंदर कोरलेले प्रवेशद्वार आहे आणि गर्भगृहातील पहिले जैन तीर्थंकर ऋषभनाथाची दगडी मूर्ती आहे. गुहेत मोठा सभामंडप आहे. गडाचे पश्चिमेकडील प्रवेशद्वार हे स्थापत्य कलेचे एक अद्वितीय वास्तू आहे. पायऱ्या आणि प्रवेशद्वार एकाच खडकात वर डावीकडे असणाऱ्या डोंगराच्या पायथ्याशी एक.
उपलब्ध आहे. गावाच्या मागे त्रिंगलवाडी धरण आहे.